नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे सोलो ट्रिपला, म्हणजे सीता. तर माझ्याबरोबर तो कोणच नाही, इथला एक मित्र येणार होता, तो पण येतोय का नाही कन्फर्म नाही अजून. तर आज आपण आलो आहे गणेश पुराणानुसार तिसरा गणपती म्हणजेच बल्लाळेश्वर चाललो आहे आज. तर बघूया आपला आजचा प्रवास कसा होतोय. तर चला भेटूया आपण.
ॐ गं गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. बाळभक्ता लागे तुझी आसरा, तुझी आसरा, पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा, जय देव जय देव. बाळभक्ता लागे तुझी आसरा, तुझी आसरा, पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा, जय देव जय देव. दुर्गेचा पुत्र ह्या दुर्गावर राही, पश्चिमेचा राजा पूर्वेला पाही. दुर्गेचा पुत्र ह्या दुर्गावर राही, पश्चिमेचा राजा पूर्वेला पाही. सभा मंडपात भव्य गाभारा, मूषकाच्या हाती मोदक हारा, धुंडा धुंडी विनायक नामक अवतारा, नामक अवतारा, पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा, जय देव जय देव. बल्लाळाची मोठी ठेंगणी रुंद, पाळी बालणवी पण सिंदूर बुंद. बल्लाळाची मोठी ठेंगणी रुंद, पाळी बालणवी पण सिंदूर बुंद. डावी सोंड दोन्ही लोचनी हिरे, बसले सिंहासनी रूप साजिरे. भक्तांना सांभाळ हे राजेश्वरा, हे राजेश्वरा, पालीच्या पालका गौरीच्या बालका बल्लाळेश्वरा, जय देव जय.
खूप दिवसांनी आमची पण भेट झाली आहे, ह्याच्यामुळे मी लवकर येऊ शकलो. जवळजवळ 1-1.5 वर्षानेच भेटतो आम्ही पण. पण व्यवस्थित दर्शन होतं, तुम्ही येऊ शकता. तर म्हणजे दर्शन होतं काय, फक्त आतमध्ये फोन नाही यूज करून देत, पण मस्त व्यवस्थित दर्शन होतं पूर्णपणे.
जय देव जय देव.
गणपती बाप्पा मोरया.